आम्ही रात्री पुण्यासून शिरगावका येऊक निघालेलो. पहाटेचे तीन वाजले होते आणि त्या दरम्यान आमच्या ड्रायव्हरच्या लक्षात एक गोष्ट इली. रस्तो त्याचो तोंड पाठ होतो, पण तरी देखील तो सगळो भयंकर प्रकार त्या दिवशी आमच्या सोबत घडलो. आम्ही त्याच्यात चांगलेच अडकलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपले सबस्क्रायबर मयंक कदम यांनी पुन्हा एकदा त्यांचो एक सत्य अनुभव आपल्याक पाठवल्याने असा. तुमच्याकडे सुद्धा असले अनुभव असतील तर तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवीन. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया या आपल्या आजच्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव मयंक. आज मी आणि माझ्या कुटुंबान रात्री जो काय अनुभव घेतलो तोच आज मी तुमका सांगणार आसय. एकवीस फेब्रुवारीचो तो दिवस होतो. तेव्हा मी आणि माझं संपूर्ण कुटुंब एक गाडी करून माझ्या भावाच्या साखरपुड्यासाठी जाऊक निघालो होतो. माझ्या भावाचो साखरपुडो पुणे या ठिकाणी होतो. माझ्या पप्पांच्या मैत्रिणीची एक गाडी होती. साधारण आमचे सतरा सीट होते. सकाळी आठ वाजता आम्ही शिरगाववरसून निघालो. वाटेत माझ्या आत्याची एक मैत्रीण होती, तिका घेवचा होता. तर तिका आम्ही वाटेत घेतलो आणि सरळ आम्ही पुण्याच्या दिशेने निघालो. जाताना आमचो प्रवास एकदम चांगलो झालो. आम्ही वेळेत थंय जावन पोचलो होतो. साधारण दुपारचे तीन काय चार वाजले होते आणि साखरपुडो संध्याकाळी सात वाजता होतो. थंय गेल्यानंतर सगळेजण उतरले, फ्रेश वगैरे झाले आणि संध्याकाळी चहा वगैरे पिऊन आम्ही सगळ्यांनी थंय जाऊन तयारी करूक घेतलो. आणि संध्याकाळी सात वाजता साखरपुड्याचो प्रोग्राम चालू झालो. आणि बघता बघता तो साखरपुडो संपासर रात्रीचे दहा साडेदहा झाले. सगळ्यांचं जेवण वगैरे झाला होता आणि सगळो कार्यक्रम संपल्यावर आम्ही लगेचच थंयसून शिरगावका येवक निघणार होतो. आम्ही दादाची भेट घेतलो आणि मग थंयसून निरोप घेवन सव्वा अकराच्या दरम्यान आमची ती गाडी पुण्यावरसून शिरगावका येवक निघाली. आमकां आतां शिरगावका पोवचेपर्यंत पहाट तर होणार होती, पण ड्रायव्हर असल्यामुळे आमकां काय तसो प्रश्न नाही होतो. आम्ही सगळेजण मागे झोपणार होतो आणि त्या ड्रायव्हराक गाडी चालवचो वर्षानुवर्षाचो अनुभव होतो आणि रस्तो तर एकदम तोंडपाठ, त्यामुळे आमकां कसलीच चिंता नाय. बघता बघता आम्ही थंयसून पुन्हा सोडलो आनी वेगान शिरगांवच्या दिशेन येवंक लागलो.
वाटेत आता खंयच थांबाचा नाही होता. सगळेजण पोट भरून जेवले होते आणि जेवण अंगारच इलेला, त्यामुळे पुन्हा सुटल्यापासून सगळेजण मागचे गप्पा गोष्टी करत होते ते एकदम थंडावले. सगळ्यांचो डोळो लागलो. त्यात तो फेब्रुवारीचो महिनो, ज्यामुळे बाहेर मरणाची थंडी पडली होती, त्यामुळे सगळेच जण गाराटलेले. काची बिची त्यांनी लावून घेतल्यानी आणि स्वेटर शाल वगैरे अंगावर घेऊन सगळेजण गाढ झोपले. मी तेव्हा ड्रायव्हरच्या मागच्या सीटवर बसले होतंय आणि माझे पप्पा ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवर. तेव्हा आमचो डोळो लागलो होतो आणि ड्रायव्हर आपलो एकटोच गाडी चालवीत होतो. त्यानंतर काय झालं तर आमकां नाही माहिती, पण साधारण अडीचच्या दरम्यान तो ड्रायव्हर काहीतरी पुटपुटाक लागलो. आमकां समजना की काय नेमका झाला. मी जेव्हा डोळे उघडून बघितलंय तर तो ड्रायव्हर आणि पप्पा काहीतरी बोलत होते. म्हणून मी आपलं पटकन उठलंय आणि काय झालं ते विचारूक गेलंय. जाऊन बघतोय तर तो ड्रायव्हर म्हणाक लागलो की माझं जरा मॅप चलत नाही, जरा तुझ्या मोबाईलवर लावशील काय? तसं मी म्हटले हा थांबा लावतोय असं म्हणान मी मोबाईल काढलंय आणि मोबाईलवर शिरगावचं मॅप लावलंय. पण काय माहिती मॅप काय चलतच नाही होतं. कदाचित त्या ठिकाणी नेटवर्क नसावा म्हणून मी आपलं त्या ड्रायव्हरांका बोललोय, हो नेट काय चलत नाही वाटतं. तसे ड्रायव्हर म्हणाले माझाव नाही चलना. माका कळत नाही होता की ड्रायव्हरच्या रस्तो तर तोंडपाठ असा, मग तो असो मॅप वगैरे कशाक लावता. आता मॅप चलत नाही म्हटल्यावर मी आपलं परत मागे येऊन बसलोय. माझी झोप तर उडाली होती, त्यामुळे मी मागे येऊन आपलं गप्प बसलोय आणि समोर आपलं बघित होतंय. बघता बघता अर्ध्या पाऊण तासान तो ड्रायव्हर परत काहीतरी बोललो. तो पप्पांका म्हणा होतो की ह्योच तो ट्रक असा. माका त्याच्या बोलण्यावरसून एक गोष्ट मात्र समजली होती की काहीतरी नक्की घडला. म्हणून मी परत उठलोय आणि पप्पांकडे गेलोय आणि त्यांका विचारलंय पप्पा काय झाला? पण तेव काय माका सांगाक बघत नाही होते. तरी तेव्हा घड्याळात साडेतीन वय दिलेले आणि त्यानंतर माका तसंच काहीसो ट्रक परत साईडला लावलेलो दिसलो. माका कळा नाही की ह्यो ट्रक तोच हा की दुसरो, पण मी त्या ट्रकाक दोनदा बघितलेलो आहे आणि त्या ट्रकाक बघून तो ड्रायव्हर आणि पप्पा दोघवले घाबरले होते. आणि त्यानंतर ड्रायव्हरान माका परत सांगितल्यान की तुझं आता नेट चलता काय बघ, नेट चलत असत तर मॅप लाव. तसं मी मोबाईल काढलंय, परत मॅप लावून बघितलंय, पण थंय माझा नेटवर्क काय चलत नाही होता. काय झाला होता काय माहिती, पण ह्यो सारखो सारखो मॅप लावक सांगता म्हणजे रस्तो नक्कीचे चुकलेत ह्या माका कळान चुकला. तसं मी पप्पांका विचारलंय की अजून किती लांब हा? तेव्हा पप्पा म्हणाले की शिरगाव अजून पन्नास किलोमीटर रावला, आपण पोचू साडेचार पाचपर्यंत. म्हणून मी आपलं परत मागे जाऊन बसलोय. पण तेव्हा काय चालला होता तर माका नाही माहिती, पण जवळजवळ पाच वाजत इले पण शिरगाव काय इला नाय.
पाचाचे साडेपाच झाले, सहा वाजले आणि त्यानंतर अखेरीस साडेसहा वाजता शिरगावात आमची गाडी जाऊन पोचली. शिरगावात गेल्यानंतर माझ्या आत्याची मैत्रीण होती, तिका तिच्या घराकडे उतरल्यानी आणि थंयसून आम्ही आमच्या गावाकडे गेलो. सात वाजापर्यंत आम्ही शिरगावका येऊन पोचलो. मगाशी तर पप्पांनी माका पाच वाजता पोचाव म्हणून सांगितल्यानी होता, पण तरीसुद्धा दोन तास उशीर झालो होतो आणि मधी ट्राफिक बिपिक तर काय नाही, मग वेळ गेलो खय. म्हणून जेव्हा आम्ही घराकडे पोचलो तेव्हा मी पप्पांका विचारलंय, पप्पा रात्री काय झाला होता, काय बोलत होतास तुम्ही दोघा आणि एवढं उशीर कसं काय झालं? तेव्हा पप्पांनी जा काय आमका सांगितल्यानी ता ऐकान माझ्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. सगळ्यात आधी पप्पा ह्याच म्हणाले की आपण चकव्यात अडकलो होतो. रात्री अडीचच्या सुमारास ड्रायव्हर का काहीतरी वेगळा जाणवला. इतकी वर्ष तो गाडी चालवायचो, तेका दांडगो अनुभव होतो, ज्यामुळे तेका रस्ते बिस्ते एकदम पाठ होते. पण त्यावेळी तेका असं जाणवलं की आपण फिरान एकाच ठिकाणी येतो, कारण गाडयेच्या किलोमीटरप्रमाणे ज्या ठिकाणी पोचाक हवा होता त्या ठिकाणी ते पोचत नाही होते. त्यामुळे ड्रायव्हराक थोडी शंका इली. त्यामुळे तो ड्रायव्हर पप्पांका म्हणाक लागलो की आपल्या काहीतरी चुकता, रस्तो तर बरोबर हा, पण आपण ज्या ठिकाणी पोचाक होयो त्या ठिकाणी पोचत नाही हो. त्यामुळे त्याने आपलो मॅप लावून बघितल्यान, पण त्याचा नेटवर्क नसल्यामुळे मॅप चला नाही होतो. आणि त्यावेळी मग पप्पांनी माकाव सांगितल्याने होता, पण नेमका तेव्हा माझ्या मोबाईल का नेट नाही, माझो मॅप लागाक नाही. त्यामुळे पुढे गेल्यानंतर वाटेत एक ट्रकवालो तेंका गावलो. त्या ट्रकवाल्याक विचारूचा म्हणून ड्रायव्हर खाली उतारलो आणि तो त्या ट्रकवाल्याकडे गेलो. जेव्हा तो त्या ट्रकाकडे गेलो तेव्हा तेका आतमध्ये एक माणूस बसलेलो दिसलो, जो झोपलो होतो. तेका त्यांनी उठवल्यान आणि तेका विचारूक लागलो काय आला. त्यावर तो हिंदीमध्ये बोललो, कुछ नहीं, ट्रक खराब हो गया मेरा, अभी सुबह को मैकेनिकल को बुलाना पडेगा. ह्या सगळं ऐकान आमचो जो ड्रायव्हर होतो तो आपलो तेका विचारूक लागलो की गोवा साईड जाने के लिए यही रास्ता है ना. त्यावर तो ट्रकवालो म्हणालो, हाँ ये सही रास्ता है, पर ये सही वक्त नहीं है, असा काहीसा तो थंय बोललो. पण ह्यो रस्तो तर बरोबर हा ह्या ऐकल्यावर ड्रायव्हर आपलो परत मागे येयलो आनी गाडयेत बसान तो आपलो गाडी घेवन फुडें जावंक लागलो. पण थंयसून जवळ जवळ पंदरा वीस मिनटां फुडें गेल्यावर आमकां तोच ट्रक परत रस्त्याच्या बाजूक दिसलो आनी त्या ट्रकाक परत बघितल्यावर पप्पा आनी ड्रायव्हर चांगलेच हादरान गेले. तेव्हा म्हाका समजला की तो ड्रायव्हर आनी पप्पा त्या ट्रकाकडे बघून कशाक घाबरले आनी तो तशाच एका मोठ्या आंब्याच्या झाडाखाली थांबलेलो होतो, ज्यावरनं तेंका कळालं की काहीतरी नक्कीच गडबड हा. त्यावेळी मात्र ते थंय थांबाक नाय, थंयसून ते फुडें गेले. फुडें गेल्यानंतर अर्ध्या एक तासान परत तोच ट्रक तेंका दिसलो तिसऱ्या वेळेक जेव्हा तेंका तो ट्रक दिसलो तेव्हा मात्र पप्पांका कळान चुकला की आपण चकव्यात अडकलो आणि तो ड्रायव्हरसुद्धा समजलो की ह्यो चकवोच असा. असे प्रकार गावात रात्रीच्या वेळेक घडतात. त्यावेळी पप्पांनी लगेचच आमच्या गावच्या देवीक गाराणा घातल्यानी, तिचं नामस्मरण केल्यानी आणि तिका ते बोलले की आमकां या संकटासून भायर काड, आम्ही मोठ्या संकटात अडकलो असं मनान ते देवीक गाराणा घालूक लागले. आणि ड्रायव्हर आपलो गाडी चालवत होतो. आमकां खरा तर पाच वाजेपर्यंत शिरगावका पोचाक हवा होता, पण शिरगाव काय आमकां गावाच नाय. पन्नास किलोमीटर शिरगाव बाकी होता, पण त्या पन्नास किलोमीटर इतक्या मोठा गेला की जवळजवळ शंभर दीडशे किलोमीटर त्या सगळ्यात निघान गेला. तेव्हा तो ड्रायव्हरसुद्धा खूपच घाबरलो होतो, कारण असो प्रकार त्यांनी ह्या आधी कधीच अनुभवूक नाय. त्यांनी असे रातचे पहाटे किती वेळा तरी ट्रिपी मारल्या नसतील, पण असलो भयंकर प्रकार त्यांनी पहिल्यांदाच त्या दिवशी अनुभवल्यान आणि त्याच्यासोबत आम्हीसुद्धा त्या सगळा अनुभवलो. फरक इतकोच होतो की तेव्हा आमकां कोणाकच नाही माहिती, फक्त पप्पा आणि ड्रायव्हरांकाच त्या समजला. पण नंतर मात्र जेव्हा आमकां या कळाला तेव्हा मात्र आम्ही सगळे हादरान गेलो. आमचे त्या चकव्यातच दोन तास निघान गेले आणि अखेरीस देवीच्या कृपेन आम्ही त्या सगळ्यासून सुटलो. पन्नास किलोमीटर शिरगाव बाकी होता, पण त्या दीडशे किलोमीटर अंतर कापून आम्ही कसे बसे सहा साडेसहा वाजता शिरगावच्या आतमध्ये शिरलो आणि थंयसून मग आम्ही सरळ घराकडे इलो. घराकडे इल्यानंतर आम्ही मग जास्त वेळ काढूक नाय, सगळ्यांनी अंघोळ वगैरे केल्याने आणि सगळ्यात आधी आम्ही गावच्या मंदिरात गेलो आणि देवीच्या जाऊन पाया पडलो, जेणेकरून काय आमकां फुडें त्रास होऊ नये. थंय पाया वगैरे पडून झाल्यानंतर थंयच्या पुजाऱ्यांनी आमकां प्रसाद वगैरे दिल्यानी तो प्रसाद घेवन आम्ही मग घराकडे इलो. माझ्या आत्याची मैत्रीण होती, तिका वातेन फोन करून तातडीन सांगितल्यान की अंघोळ कर आणि जवळच्या मंदिरात जाऊन ये, कारण तिका ह्यो प्रकार माहिती नाही होतो. आतेन ह्या सगळा तिका फोनवरच सांगितल्यान ती घाबरली आणि मग मंदिरात वगैरे जाऊन येली. पण देवीच्या कृपेन आमकां फक्त तो फेरो पडलो, पण फुडें मात्र कोणाकच काय त्रास झालो नाय. आमचं संपूर्ण कुटुंब त्या सगळ्यातून सुखरूप अगदी बाहेर पडला. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर एक दोन आठवड्यांनी माझ्या पप्पांनी आपली सहज मित्रांकडे चौकशी केल्याने की असो असो प्रकार आमच्यासोबत घडलो, तो नेमको काय होतो. त्यावेळी आमकां असं समजलं की त्या ठिकाणी रात्री दोन ते चार या दरम्यान असे प्रकार घडतात, चकवो लागता, म्हणून शक्यतो त्या वेळेक कोण रात्रीचो थंयसून प्रवास करत नाही. हे सगळे वेळा काळाचे गोष्टी असतात, पण जर कोण त्या फेऱ्याक गावला तर मात्र तो तेका गोल गोल फिरवता आणि तेकाच आपण चकवो म्हणतो. आम्ही जेव्हा फोंडा घाट उतरत होतो तेव्हा आमकां वरती बरेचसे ट्रक थांबलेले दिसले.
कदाचित त्यांका ह्या सगळा माहिती असावा म्हणून ते रातचे त्या टायमका प्रवास करत नाही. पण आम्ही नवीन होतो आणि आमच्यासोबत तो सगळो प्रकार पहिल्यांदाच घडलो. पण जा काय आम्ही अनुभवलो ता मात्र पुऱ्या जन्मात कधी आम्ही विसराक शकत नाही, ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो मयंक कदम यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्यासोबत असे काय प्रकार घडले आहेत की नाही ता सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून तुम्ही या व्हिडिओक लाईक करूक नसाल तर सगळ्यात आधी या व्हिडिओक नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ही व्हिडिओ नक्की पाठवा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.